नमस्कार. अंकशास्त्राच्या मते नऊ हा आकडा भगवान हनुमान आणि मंगळ ग्रहाशी संबंधित आहे. नऊ, अठरा किंवा सत्तावीस तारखेला जन्मलेल्या लोकांचा मुलांक नऊ असतो. या तारखेला जन्मलेल्या लोकांवर मंगळाचा शुभ प्रभावामुळे त्यांचा स्वभाव जाणून घेऊया. नऊ मुलांक असलेल्या लोकांनी मंगळवारी काय उपाय केले पाहिजेत? अंकशास्त्रानुसार तुमची जन्मतारीख तुमच्या कुंडलीतील ग्रहांशी संबंधित असतात. ज्योतिषशास्त्रानुसार लोकांच्या जन्माची तारीख सर्व लोकांच्या आयुष्यावर विशेष प्रभाव पडतो. त्याचप्रमाणे नऊ हा अंक हनुमानजींच्या संबंधित मानला जातो. अंकशास्त्रानुसार ज्या लोकांचा जन्म तारीख नऊ, अठरा किंवा सत्तावीस असते, म्हणजे त्यांचा मूलांक नऊ असतो, अशा लोकांचा संबंध हनुमानशी मानला जातो. मूलांक नऊ असलेल्या लोकांना नेहमीच हनुमानाची पूजा केल्यामुळे आणि हनुमान चालिसेचे पठण केल्यामुळे त्यांच्या आयुष्यातील अडथळे कमी होण्यास मदत होते. त्यासोबत मुलांक नऊ असलेल्या लोकांनी मंगळवारी आणि शनिवारी केल्यामुळे, वक्र केल्यामुळे आणि हनुमानची पूजा केल्यामुळे तुमच्या आयुष्यात प्रगती होण्यास मदत होते. नऊच्या क्रमांकाच्या स्वामी ग्रह मंगळ आहे. नऊ, अठरा किंवा सत्तावीस तारखेला जन्मलेल्या लोकांनी नेहमीच भगवान हनुमानांचा आशीर्वाद असतो. संकटापासून मुक्ती मिळवण्यासाठी केली जाणारी हनुमानची पूजा मंगळ ग्रहाशी संबंधित आहे. हनुमानाला मंगळ ग्रहाची देवता म्हटले जाते, म्हणूनच मंगळवारी हनुमानजीसोबत मंगळाची पूजा केली जाते. हनुमान हे मंगळाचे प्रतीक आहे. जर तुम्हाला तुमच्या नोकरीत किंवा व्यवसायात समस्या असतील तर तुमच्या मंगळ अशुभ किंवा वाईट असल्यामुळे असू शकते. जर तुमच्या कुंडलीतील मंगळ वाईट असेल तर आरोग्याच्या संबंधित समस्या वाढू शकतात. कुटुंबातील लोक आजारीही पडू शकतात. जर तुमचा मंगळ शुभ असेल तर कुटुंबातील सर्व सदस्य निरोगी राहतील. मंगळ हा शुभ गोष्टीचा प्रतीक मानला जातो. जे लोक स्वार्थाशिवाय आपले काम करतात त्यांना मंगळ आणि हनुमानाचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि त्यांना आयुष्यात कधीही संकटाचा सामना करावा लागत नाही.
याशिवाय हनुमानाची आणि मंगळाची पूजा केल्यामुळे जीवनातील समस्या दूर राहतात. ज्या लोकांचे हृदय शुद्ध आहे ते कोणत्याही भेदभावाशिवाय लोकांना मदत करतात आणि निस्वार्थपणे लोकांची सेवा करतात. त्यांना हनुमानाचे आशीर्वाद नेहमीच मिळतात. या कारणास्तव नऊ अंक असलेल्या लोकांना मंगळ आणि हनुमानची आशीर्वाद असतो. अंकशास्त्र म्हणतात की नऊ मूलांक असलेली व्यक्ती सहनशील असतात. असे लोक प्रत्येक अडचणीला तोंड देण्याचा पर प्रयत्न करतात आणि शेवटी विजयी होतात. जर मंगळ अशुभ असेल तर आरोग्याच्या संबंधित समस्या उद्भवू शकतात. यासोबत अनेक समस्यांना तोंडही द्यावे लागू शकते. या गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. मंगळवारी चुकूनही मांस, मद्य इत्यादी गोष्टींचे सेवन करू नये. हनुमानजीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी मंगळवारी भगवान श्री रामाचे ध्यान करा. मंगळवारच्या दिवशी श्री रामाचा नावाचा जप केला पाहिजे. मंगळवारी हनुमानजीच्या मंदिरात फकरी परिक्रमा करणे फायदेशीर ठरेल. मंगळवारच्या दिवशी माकडाला काहीतरी खाऊ घाला, त्यामुळे तुमच्यावर हनुमानजीचा आशीर्वाद राहतो. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.